परंतु घरकुल हा निवाऱ्याचा प्रश्न आहे, ह्याच्यावरती कुठलाही आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री बोलायला तयार नाही. मग हे ज्यावेळी निवडणुका संपतील त्याच्यानंतर ही आपल्याकडे बघणार नाही, पुन्हा 5 वर्ष आपल्या दारात येणार नाही. त्यामुळं आमचं असं म्हणणं आहे की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा लढा आम्हाला मोठा करा. तुम्ही निर्णय घ्या, आम्ही थांबतो. तुम्ही निर्णय घेत नसाल तर हा लढा कराडमधून सुरू झाला आहे, आम्ही राज्यभर न्यायचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
नमस्कार, आपण पाहताय रोखठोक. आज रोखठोकमध्ये आहेत वाघावचे आदर्श सरपंच आणि कराड तालुका घरकुल संघर्ष समितीचे अध्यक्ष संग्राम पवार सर, नमस्कार.
नमस्ते.
खरं तर तुम्ही आदर्श सरपंच आहातच, मात्र आजचा खरा विषय आहे तो म्हणजेच कराड तालुक्यातील घरकुल संदर्भातच्या ज्या काय अडचणी आहेत त्या संदर्भात. घरकुल संदर्भात तुम्ही किती महिन्यापासूनचा, किती वर्षापासूनचा हा तुमचा संघर्ष सुरू आहे?
घरकुल हा विषय मी सरपंच झाल्यापासून माझ्यासमोर आला. माझ्या गावातील जे काही लोक आहेत त्यांना 2018 साली प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सर्वे होऊन साधारण एक 56 लोकांची त्यामध्ये निवड झाली आणि 56 लोकांच्यापैकी 2018पासून मी सरपंच 2021 साली झालो. त्या दरम्यान फक्त 4 लोकांना घरकुल आली, म्हणजे त्यातली 52 जणं मी सरपंच झाल्यापासून गेले 2 वर्ष माझ्याकडे हेलपाट घालत होते की बाबा घरकुलचा निधी कधी येणार, आमचं घरकुल कधी चालू होणार. मग ते मला प्रकर्षानं जाणवलं की माझ्या गावातच ही परिस्थिती नाही तर संपूर्ण तालुक्यामध्ये हीच परिस्थिती आहे. तर संपूर्ण तालुक्यामधील जी घरकुलमधील लोक आहेत प्रतीक्षा यादीतील, ते आपापल्या सरपंचाकडं, आपापल्या ग्रामपंचायतीकडे हेलपाटं घालत असतात की आमची घरकुलं कधी येणार. म्हणून आम्ही तो घरकुल हा विषय आम्ही थोडासा अखत्यारीवरती घेऊन आम्ही त्याच्या तालुकाभर सर्वे केला तर प्रत्येक गावामध्ये 50 ते 100 घरकुलं मंजूर आहेत, परंतु 2018पासून त्याच्यावरती 1 रुपयाचा निधी आलेला नाही. मग ह्या लोकांच्या समस्येला वाचा फोडली पाहिजे आणि हा प्रश्न कुठंतरी तालुक्याच्या पातळीवरती एकवटला पाहिजे, म्हणून आम्ही घरकुल संघर्ष समिती कराड तालुका स्थापन केली आणि त्यामध्ये गावोगावी जाऊन बैठका करून लोकांना यामध्ये आम्ही सहभागी करून घेतलं. आणि मागच्या महिन्यामध्ये 13 मेला तहसीलदार कचेरी येथे सर्व घरकुल लाभार्थ्यांना घेऊन आम्ही एक मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये आमची अशी मागणी होती की 2018पासून प्रतीक्षेत असणारी घरकुलं लवकरात लवकर मंजूर करावी. त्याचबरोबर घरकुलात जे शासन अनुदान देते 1,20,000 रुपये फक्त आणि मस्टरचे एक 20,000 रुपये म्हणजे 1,40,000 रुपये येतात, त्यामध्ये घरकुल होत नाही. 1,40,000 रुपये फक्त फाउंडेशन होऊ शकते, घरकुल होऊ शकत नाही. म्हणून आम्ही त्यावेळी शासनाकडे अशी मागणी केली की घरकुलला किमान 3 लाख रुपये मिळावं. अशा ह्या दोन मागणीसाठी आम्ही मागच्या महिन्यामध्ये 13 मेला तहसीलदार कचेरीवरती मोर्चा काढला. म्हणजे साधारण 6 महिन्यापासून ॲक्टिवली आम्ही हे घरकुल संघर्ष मोर्चाचं काम करत आहोत.
संग्राम बाबा, खरं तर अजूनही कन्फ्यूजमध्ये आम्ही आहे की घरकुल संदर्भात आता कराड तालुका आपण आता तालुका बोलू फक्त.
हो.
कराड तालुक्यातली आत्ताची परिस्थिती काय आहे, किती लोक त्या लाभापासून वंचित आहेत?
संपूर्ण कराड तालुक्याची ज्यावेळी आम्ही यादी काढली त्यावेळी असं लक्षात आलं की एका गावामध्ये 50 ते 100, म्हणजे काही गावामध्ये 60, काही गावामध्ये 70, असं संपूर्ण ज्यावेळी आकडा काढला, कराड तालुक्यामध्ये साधारण 200 गावं आहेत. 200 गावाची मिळून 9850 लोकांची यादी तयार आहे.
बरं.
अपात्र बाजूला काढून म्हणजे साधारण 15 ते 16 हजार लोकांचा सर्वे झाला, त्यातून अपात्र लोक बाजूला काढून पात्र लोकांची यादी 9850 घरांची मंजूर आहे.
बरं.
आणि त्याच्यामध्ये आत्तापर्यंत ह्या 6 वर्षात जास्तीत जास्त 300 ते 400 लोकांना घरं आली फक्त. म्हणजे हे 9000 लोक अजून पेंडिंगला आहेत, ते वाट बघतात आम्हाला कधी घर येणार, आणि अक्षरशः त्यांची हातावरची पोट आहेत. म्हणजे लोक कुठंतरी कर्ज काढून काहीतरी उचका काढून घरं बांधायची थांबलेत. का थांबलेत? तर हे शासनाचं जे अनुदान आहे ते लाख दीड लाख आम्हाला मिळेल, त्याच्यामध्ये आम्ही 4 पैसे घालू आणि आमचं निवारा स्वतःचा तयार करू, असं लोक त्या आशेवरती थांबलेत. जर शासनानं सर्वे केलाच नसता तर आम्ही कोणाच्या दारात आम्ही गेलो नसतो. परंतु लोकांचं म्हणणं आहे तुम्ही सर्वे केला आहे, आमची नावं यादीत आणली, तिने आम्हाला एक आशा लावून ठेवली आणि अजून त्या 6 वर्षात तुम्ही आम्हाला घरं देत नाही. म्हणजे हे खूप मोठी चेष्टा केल्यासारखी लोकांना वाटते.
वेगवेगळ्या जाहिरात केल्या जातात, खरं तर घरकुल आम्ही बांधून दिलं, एवढं केलं, तेवढं केलं, मग एवढी तफावत कशी इतक्या म्हणजे प्रत्यक्ष मिळणारी आणि पेंडिंग असणारी, त्याला कारणीभूत कोण, त्याला जबाबदार कोण?
आता केंद्र शासनाचा असा दावा आहे की एवढी कोटी घरं आम्ही बांधली, तेवढी कोटी घरं बांधली, परंतु 2018 साली प्रधानमंत्री आवास योजना स्थापन केलेली आहे आणि त्यामध्ये सर्वे झालेला आहे. 2018चा सर्वे आहे तर एका गावामध्ये 100 पैकी 4 आलेत, म्हणजे 4% फक्त घरं आलेत. शासनाची जी यादी आहे अगदी एवढी कोटी तेवढी कोटी ती फक्त कागदावरती आहेत, परंतु वास्तवात त्यातली अतिशय कमी, अगदी 5 ते 6% घरं पूर्ण आहेत. आता रमाई आवास असेल, यशवंत घरकुल असेल, शबरी आवास असेल, अटल बांधकाम आवास असेल, ह्या राज्याची योजना आहेत, याच्यामध्ये पैसे आहेत, याच्यामध्ये घरं होते, परंतु प्रधानमंत्री आवास योजना ही केंद्राची योजना असून त्याच्यावरती पैसे येणार.
बर.
आमचं असं म्हणणं आहे की जसं मोदी आवास तुम्ही काढलं, मोदी आवास ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर एक 3-4 महिन्यापूर्वी काढलं, साधारण जानेवारी 2024ला मोदी आवास योजना आली.
हां.
कशासाठी आली तर ओबीसीसाठी. ओबीसीसाठी मोदी आवास योजना काढली जानेवारीमध्ये 2024च्या, फेब्रुवारीमध्ये यादी मागवली, मार्चमध्ये मंजुरी आली आचारसंहितेच्या अगोदर, आणि एप्रिल मेमध्ये तर घरं पूर्ण झाली. म्हणजे ही लोकं काय म्हणतात, जी प्रधानमंत्री आवास, प्रधानमंत्री तुम्हीच, मोदीसुद्धा तुम्हीच, परंतु प्रधानमंत्री आवासमध्ये 2018 साली सर्वे झाला, 2018पासून यादी तयार आहे, त्याच्यावरती एक रुपया टाकलेला नाही.
बर. हो.
परंतु मोदी आवास इलेक्शनच्या अगोदर 4 महिने काढलं, ती यादी मंजूर होऊन पैसे येऊन घरं लोकांची कंप्लीट झाली. म्हणजे एकाच गावामध्ये आता मोदी आवासमध्ये घर लोक राहायला गेली, पण प्रधान आवासची लोक आहेत ते अजून ते झोपडीमध्येच राहतात. हा खूप मोठा विरोधाभास आहे. म्हणजे कुठंतरी इलेक्शन डोक्यासमोर ठेवून, निवडणुका डोक्यासमोर ठेवून हा भेदभाव केला जातोय. आमचं असं म्हणणं आहे की मोदी आवासला जसं तुम्ही फंडिंग करताय, मोदी आवासला स्टेटनं फंडिंग केलं, तसं प्रधानमंत्री आवासला सुद्धा स्टेटचं फंडिंग जर दिलं तर ह्याच्यावरती लवकर काम होऊ शकते आणि जी बेघर लोक आहेत त्यांना लवकरात लवकर आपला निवारा मिळू शकतो.
आत्ता तुमची ॲक्शन काय राहिली ती?
आता पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही तहसीलदार कचेरीवरती मोर्चा नेला. साधारण 800-1000 लोक आमची जी घरकुलापासून वंचित आहेत, म्हणजे टोटल 9-10 हजार लोक होती, परंतु सगळ्यांना येता आलं नाही. 800 ते 1000 लोकांचा मोर्चा आम्ही प्राथमिक तत्वावरती तहसीलदार कचेरीवरती नेला होता. तिथं आम्हाला तहसीलदारांचे प्रतिनिधी, BDO, गट विकास अधिकारी यांनी आम्हाला एक आश्वासन दिलं की दिवाळीपर्यंत ह्या सर्वांना घरं मिळतील. मग त्या आश्वासनाच्या पोटी त्यांनी एक पत्र प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांना त्यांनी पाठवलं.
बर.
काय पाठवलं की कराड तालुक्यामध्ये एवढी लोकं घरकुलापासून वंचित आहेत आणि येता पावसाळा तोंडावरती आहेत, पाऊस पडून त्यांची जर काय घराची पडझड झाली जीवितहानी होऊ शकते आणि ही लोकं 6 वर्ष झालं वाट बघतात, तर ह्यांना लवकरात लवकर घरकुल मिळावं आणि रकमेमध्ये वाढ होऊन 3 लाख रुपये व्हावी असं BDOंच्या ऑफिसमधून, पंचायत समितीमधून प्रकल्प संचालकांना पत्र गेलेलं आहे.
हां हां. बरोबर.
परवा मी सातारला जाऊन प्रकल्प संचालकांच्या ऑफिसमध्ये गेलो तर तिथून त्यांनी पत्र राज्याच्या विभागाला पाठवलेलं आहे. मग आता त्यांनी आम्हाला असं सांगितलं की ह्याच्यावरती काम चालू आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की जी विधानसभा निवडणूक आहे त्याच्या अगोदर काहीतरी शासनाने निर्णय घेतला पाहिजे. नसेल तर आम्हाला ह्याच्या विरोधात जर तुम्ही काही करत नसशील तर आम्हाला आमचा जो लढा आहे तो ह्याच्यापेक्षा तीव्र करावा लागेल. प्रसंगी आम्ही जी काही शासकीय तुमची कार्यालय आहेत किंवा शासकीय यंत्रणा आहे ती सुद्धा आम्ही ठप्प करू शकतो. जर आम्हाला राहायला घर नसेल तर तुम्हाला सुद्धा आम्ही चैनमध्ये राहून देऊ शकत नाही. अशी आमच्या सगळ्या घरकुल लाभार्थींची एक आता महत्त्वाकांक्षा झालेली आहे किंवा निर्धार झालेला आहे.
आता मला सांगा, हा जो निधीचा निर्णय आहे हा राज्य शासनाच्या अखत्यारीत येणार
अगदी अगदी हो.
का प्रकल्प संचालक घेऊ शकतो इथला जिल्ह्याचा? नाही घेऊ शकतो.
नाही, राज्यानं निर्णय घेतला पाहिजे.
आता मला सांगा, ही तुमची संघटना जी आपण तुम्ही काढली तालुक्याची, अशा जिल्ह्याच्या राज्याच्या आहेत का घरकुल संदर्भात?
हो हो. नाही, आता विषय असं झाला आहे की घरकुलच्या विषयावरती आत्तापर्यंत कुणी बोललंच नाही किंवा राज्यावरती जिल्ह्यावरती हा विषय कुणी घेतलेलाच नाही. आता मला का असं जाणवलं तर बाबा माझ्या गावामध्ये लाभार्थी आहेत आणि ती माझ्या घरी हेलपाटं घालतात, म्हणजे मला ती वाईट वाटत होती की ह्या लोकांसाठी मी काहीच करू शकत नाही.
बरोबर बरोबर. काय
आपण शाळेसाठी काम करतोय, आरोग्यासाठी करतोय, वृक्षारोपणासाठी करतोय किंवा इतर कामावरती काम करतोय आपण, परंतु घरकुलचा ज्यावेळी विषय येतो तेव्हा आपण काहीच करू शकत नाही. का करू शकत नाही? तर पंचायत समितीत गेल्यानंतर ती म्हणतात अजून निधी आलेला नाही, जिल्ह्यावरती गेल्यानंतर निधी आला नाही. म्हणून आम्ही ती संघटना काढायचं डोक्यात घेतलं आम्ही आणि त्याद्वारे एक लढा उभा केला. मग ह्या जिल्ह्याच्या संचालकांच्या हातात जरी काही नसेल तर राज्याचे नेतृत्व आहे, मुख्यमंत्री असतील किंवा केंद्राचे नेतृत्व आहे, तिने ह्याच्यावरती लवकरात लवकर निर्णय घेऊन 1.5 लाखात घर होऊ शकत नाही, किमान 3 लाख रुपये तुम्ही द्या. तुमच्या आमदारांचे पगार तुम्हाला जर वाढवायचे असेल तर तुम्ही एका दिवसात निर्णय घेताय.
बरोबर.
तुम्ही मध्यंतरी आमदारांना 288 आमदारांना घरं मंजूर केली एका परिपत्रकात, नंतर तो निर्णय झाला नाही झाला माहीत नाही, परंतु एका मिटिंगमध्ये तुमच्या पेन्शनचा निर्णय असेल, तुमच्या पगाराचा निर्णय असेल, भत्त्यांचा निर्णय असेल, तुम्ही घेताय.
तुमचे महागाई भत्ती, सरकारी नोकरदार आहेत त्यांना तुम्ही महागाई भत्ती देताय किंवा इतर गोष्टीसाठी महागाई भत्ती देताय, म्हणजे महागाई आहे तुम्हाला माहिती आहे. मग महागाई असताना तुम्ही सिमेंटचे दर बघा, स्टीलचे दर बघा, पत्र्याचे दर बघा. मजूर जो 500 रुपये मजुरी होती त्याची आता 700-800 रुपये मिस्त्रीला मजुरी आहे. मग हे सर्वसामान्यांना घर बांधणं परवडत नाही. म्हणून आमची अशी मागणी आहे की किमान 3 लाख रुपये तुम्ही द्या, वरचे 2 लाख रुपये आम्ही कुठनंही घालू आणि 5 लाख रुपये ते एक पक्का निवारा आम्ही लोकांसाठी उभा करू शकतोय.
बरोबर. खरं तर हा लढा खूप मोठा आहे आणि महत्त्वाचा आहे, कारण लाभार्थी विखुरले गेल्यामुळं तुम्ही म्हणला तसं एका गावात फार तर की 10 ते 25 पर्यंत लाभार्थी असतील, अगदी 50 पर्यंत असतील.
हो, पण हो, 50 जास्तीत जास्त. हो हो.
त्यामुळं तुम्ही सगळ्यांना एकत्र करून जो लढा देत आहे, खरं तर तुम्ही किती तारखेची डेडलाईन दिली शासनाला आता?
आम्ही दिवाळीपर्यंतची आमची अपेक्षा आहे, परंतु ज्यावेळी विधानसभा निवडणुका लागतील, एकदा आचारसंहिता लागली की ह्या विषयावरती कोण लक्ष घालत नाही.
हां.
मग त्याच्या अगोदर आम्ही हा लढा तीव्र करायचा आमच्या डोक्यात आहे. म्हणजे लोकांना सुद्धा कळालं पाहिजे बाबा शासन किती गांभीर्यानं आपल्याकडे बघतंय. जर शासन आपल्याला जर निवाऱ्यासाठी तुम्ही आमदार म्हणून, खासदार म्हणून, मंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून ज्यावेळी शपथ घेताय त्यावेळी तुम्ही काय सांगताय की माझ्या राज्यातील, माझ्या मतदारसंघातील नागरिकांना मी मूलभूत ज्या गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, त्याच्यावरती मी काम करीन. परंतु घरकुल हा निवाऱ्याचा प्रश्न आहे, ह्याच्यावरती कुठलाही आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री बोलायला तयार नाही. मग हे ज्यावेळी निवडणुका संपतील त्याच्यानंतर ही आपल्याला बघणार नाही, पुन्हा 5 वर्ष आपल्या दारात येणार नाही. त्यामुळं आमचं असं म्हणणं आहे की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा लढा आम्हाला मोठा करा. तुम्ही निर्णय घ्या, आम्ही थांबतो. तुम्ही निर्णय घेत नसाल तर हा लढा कराडमधून सुरू झाला आहे, आम्ही राज्यभर न्यायचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
खरं तर संग्राम बाबा, तुम्ही करत असलेल्या कामाला खरं शुभेच्छा, कारण हे काम वाटतं इतकं सोपं बी नाही आणि इतकं अवघडही नाही. तुम्ही संघटन सगळ्यांचं केलेलं आहे. असं संघटन जिल्ह्यात, राज्यात जर झालं तर आणखी शासनावर दबाव वाढेल, एवढं मात्र नक्की.
100.
तुम्ही करत असलेल्या कामाला शुभेच्छा. धन्यवाद.